काँग्रेसची लोकसभा निवडणुकीसंदर्भातल्या उमेदवारांची राज्यातली दुसरी यादी आता जाहीर झाली आहे. याच्यामध्ये भंडारा गोंदिया मतदारसंघातून प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर रश्मी बर्वे यांना रामटेकमधून काँग्रेसनं उमेदवारी जाहीर केली आहे. नागपूरमधून विकास ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर गडचिरोलीतून नामदेव किरसान यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आता आपल्यासोबत आहेत. रामराजे, या काँग्रेसच्या दुसऱ्या यादीबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
बिलकुल, महत्वाची जागा जी होती ती भंडारा गोंदियामधून नाना पटोले हे उभे राहणार आहेत का, परंतु त्या संदर्भामध्ये काँग्रेसने जी यादी जाहीर केली त्यामध्ये भंडारा गोंदियामधून प्रशांत पडोळे यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि चारच केवळ महाराष्ट्रामधील जागा जे आहेत ते यावेळेस काँग्रेसनं जाहीर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आहे, नागपूर आहे, विकास ठाकरे यांनाही देण्यात आलेला आहे आणि रामटेक जिथे की शिंदे गटाच्या विरोधामध्ये ही जागा आहे जिथे कृपाल तुमाने हे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये आता रश्मी बर्वे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर गडचिरोली आणि चिमूर या ठिकाणी नामदेव किसन यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि गडचिरोली चिमूर या भागामध्ये सुद्धा एका ज्येष्ठ नेत्यांना काँग्रेसच्या उमेदवारी द्यायची का या संदर्भामध्ये चर्चा चालू होती, परंतु हे रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया आणि गडचिरोली या चार जागाच्या संदर्भामध्ये आता निर्णय घेण्यात आलेला आहे.
रामराजे, तुम्ही आपल्यासोबत राहाच. जी दुसरी उमेदवारी यादी जाहीर झालेली आहे काँग्रेसची, त्या नावांवरती पुन्हा एकदा आपण एक नजर टाकूयात. दरम्यान काँग्रेसची यादी जाहीर झाल्यानंतर नागपूरमध्ये आता भाजपच्या नितीन गडकरी यांना काँग्रेसच्या विकास ठाकरे यांची टक्कर असणार आहे. नागपूरमधली ही मोठी लढत आपल्याला लोकसभा निवडणुकीनिमित्त बघायला मिळू शकते. रामराजेंकडे आपण पुन्हा एकदा जाऊयात. रामराजे, नागपूरमधली ही बडी लढत म्हणायला हवी. नितीन गडकरींविरोधात काँग्रेसनं विकास ठाकरेंना मैदानात उतरवलंय.
बिलकुल, कारण नागपूरची जी जागा आहे ती महत्वाची आहे आणि म्हणूनच तिथे विकास ठाकरे यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि विकास ठाकरे हे अगोदर आमदार सुद्धा राहिलेले आहेत आणि त्यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि परिवहन मंत्री आहेत, केंद्रीय परिवहन मंत्री आहेत नितीन गडकरी, जे की दोन टर्म मध्ये त्यांनी काम करून दाखवलेलं आहे आणि आता तिसरी टर्म मध्ये सुद्धा त्यांना हे तिकीट देण्यात आलेलं आहे.
हो
त्याच्यामुळं विकास ठाकरे यांच्या समोर सुद्धा आव्हान जे आहे ते मोठं आहे, कारण गडकरी सारखा नेता आहे ज्यांनी नागपूरसाठी आणि देशभरामध्ये रस्त्यांचं जाळं उभं केलेलं आहे, त्यांच्या विरोधामध्ये कशा पद्धतीनं
हो
लोकसभा निवडणूक विकास ठाकरे हे लढतायत ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
निश्चित रामराजे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. स्वतः विकास ठाकरे इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते आणि त्यांनाच आता काँग्रेसनं उमेदवारी जाहीर केली आहे.